कोंढवा–येवलेवाडी परिसरासाठी काँग्रेसने नव्या दमाची, तरुण आणि सक्षम अशी नवी टीम नागरिकांसमोर दिली आहे. मात्र आता या निर्णयाची अंतिम जबाबदारी कोंढवा येवलेवाडीतील नागरिकांवर आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून या भागातील नागरिकांनी एका पक्षाला म्हणजेच भाजपला भरभरून पाठिंबा दिला, पण या काळात कोंढवा येवलेवाडी परिसराची अपेक्षित विकास कामे झाली नाहीत. आजही या प्रभागात साध्या स्ट्रीट लाईट्स, स्मशानभूमी यासारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. नागरिकांना रोजच्या जीवनात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. आता या भागातील जनतेला परिवर्तनाची गरज आहे. काँग्रेसचे नगरसेवक निवडून आले तर पहिल्या शंभर दिवसात चांगले रस्ते, पुरेसा पाणीपुरवठा आणि मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचे काम प्राधान्याने केले जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
दादा, प्रभाग क्रमांक चाळीस मधून आपले उमेदवार निवडणूक लढता, काय सांगता?
हे बघा, आमच्या काँग्रेस पक्षाने प्रभाग क्रमांक चाळीस अर्थात कोंढवा बुद्रुक येवलेवाडी या प्रभागातून तीन उमेदवार दिलेले आहेत. दादाश्री कामठे असतील, सौ अलकाताई बदे असतील, रोहितजी साळवे असतील. नवी नव्या दमाची नवी टीम या ठिकाणी कोंढवा आणि येवलेवाडीचा विकास करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी सज्ज ठेवलेली आहे. पण अर्थात याचा निर्णय कोंढवा बुद्रुक आणि येवलेवाडी परिसरातील नागरिकांनी घ्यायचा. त्याचं कारण आहे की मागची पंचवीस वर्ष एका पक्षाला कोंढवा बुद्रुक गावाने खूप भरभरून दिला आणि तो पक्ष म्हणजे भाजप. पण मात्र भाजपने या ठिकाणी या कोंढवा बुद्रुकची खूप हाल अपेष्टा केली आणि येवलेवाडीची सुद्धा केलेली आहे. या परिसराला आजही चांगले रस्ते नाहीत, स्ट्रीट लाईट्स नाहीत, अहो साधी स्मशानभूमी नाही, म्हणजे जे जगताना सुद्धा या ठिकाणी हाल अपेष्टा आहे आणि मेल्यानंतर सुद्धा हाल अपेष्टा आहे. त्याच्यामुळं आता कोंढवा बुद्रुक भागातल्या नागरिकांनी, येवलेवाडीतल्या नागरिकांनी आत्मचिंतन करायचंय की ज्यांना पंचवीस वर्ष खा या ठिकाणी नगरसेवक, नगरसेविका किंवा आमदारकी दिली त्यांनी आपल्या भागाचं वाटोळं केलं का चांगलं केलं, आणि म्हणून म्हणून त्याचं या ठिकाणी आत्मचिंतन करून सत्तेतला एक दुसरा पक्ष या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी उमेदवार म्हणून घेऊन आलेला आहे, ज्यांचा आमदार मागची सहा वर्ष आहे, त्यांनी सुद्धा या आपल्या गावाला काय दिलं याचं आत्मचिंतन करा. मला खात्री आहे की कोंढवा भागातील नागरिक म्हणजे खास करून कोंढवा बुद्रुक असेल, येवलेवाडी परिसरातील नागरिक या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस ज्यावेळेस आत्मचिंतन करून मतदान केंद्रापर्यंत पोहोचतील त्यासोबत त्यांना कळून चुकलेलं असेल की प्रशांत जगतापांनी ही तिन्ही मंडळी जे सांगतायत ते अगदी खरं आहे. आणि म्हणूनच या तिन्ही उमेदवारांच्या नावासमोरचं पंजाचं चिन्हाचं बटन दाबून पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच नम्रतेची विनंती करतो.
कोंढवामधील, येवलेवाडीमधील असो किंवा अजून टिळकनगरमधील असो, तिथील नागरिकांचं म्हणणं आहे की मागील नगरसेवक होते त्यांनी काही सुद्धा कामं केलेली आणि डीपी प्लॅन पण रस्ता सँक्शन असून पाणी, कचरा, कचऱ्याची समस्या असो, काही असो, ते काही होत नाही. त्याबद्दल काय
तेच तेच मी तुम्हाला सांगितलं की आजही कोंढवा बुद्रुकला चांगल्या पद्धतीने पाणी मिळत नाही, स्ट्रीट लाईट लागत नाही, कचरा उचलला जात नाही, कचरा रस्ता व्यवस्थित साफ ठेवला जात नाही, डांबरी रस्त्यांची बोंबाबोंब आहे, कॉन्क्रीटच्या गल्ल्यांची बोंबाबोंब आहे. अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या नका एकूणच चुकीच्या गोष्टीला भाजप जबाबदार आहे एवढं जर या ठिकाणी कोंढव्यातल्या नागरिकांच्या लक्षात आलं असेल आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्यांनी या सगळ्या गोष्टीवर मात करण्याकरता पंजाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून या तिघांना विजय करावं.
शेवट शेवटचा प्रश्न असा राहील दादा, येत्या जर तुमचे नव नगरसेवक निवडून येतात तर येत्या शंभर दिवसात काय तुम्ही काम अ,
हे बघा, पहिल्या शंभर दिवसामध्ये चांगले रस्ते देणं, स्ट्रीट लाईट्स देणं, त्याचबरोबर पुरेसा पाणी पुरवठा देणं, नव्या नाही का पाईपलाईनसाठीचं नियोजन करणं, ड्रेनेज लाईनच्या चांगल्या व्यवस्था करणं, या सगळ्या गोष्टी आम्ही पहिल्या नाही का या ठिकाणी एकशे ऐंशी दिवसात करू. हाच आमचा नाही का एकूणच अजेंडा राहील.
कॅमेरामन पियुष भाटेसह पारस मुथा यांचा रिपोर्ट.